नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे गुरुचरित्र. बघा, गुरुचरित्र ग्रंथात एका जन्माविषयी अत्यंत आश्वस्त भावना म्हणजे पुढील जन्मी हे होणारच ही भावना. पुढील जन्म आहे व नाही हा संशय नाही, निश्चितच आहे. खूप छान अशी कथा सांगितली आहे. आठव्या अध्यायात मंदमती म्हणजे मतिमंद नव्हे अशा विप्रपुत्राची कथा आहे. या मुलाची विद्याभ्यासात प्रगती नव्हती. काय करावे या विद्येकरिता मुलाचा पिता तांडण करीत असे, त्याला मारीत असे. मारून का विद्या येणार आहे का? मात्र मातेने या पित्याच्या मार देण्यावर आक्षेप घेत म्हटले, प्राचीन कर्म न सुटे त्यासी की मूढ होऊनी उपजावे. मागील जन्मात केलेल्या कर्माचे हे फळ आहे, तेव्हा तांडण करणे योग्य नाही. पुन्हा तांडण केल्यास मी प्राणत्याग करेन. यावर त्या पित्याने माघार घेतली. काही काळाने या मुलाच्या पित्याचा मृत्यू झाला. पिता वेदशास्त्र संपन्न होता. उपजीविकेची चिंता पिता ह्यात असताना नव्हती. आता त्याच्या पश्चात काय करावे? पुत्राला घेऊन त्याची माता निरुपायास्तव आत्महत्या करावी या उद्देशाने कुरवपुरी कृष्णातीरावर आली. श्रीपाद श्रीवल्लभ दत्त महाराज स्नानाकरिता तिथे आलेले होते. मातेने त्यांना नमस्कार केला आणि म्हणाली, प्राणत्याग करावा या उद्देशाने आम्ही आलो आहोत. मात्र आत्महत्या हा दोष सांगितला आहे, तरी यातून सद्गती मिळावी याकरिता प्रार्थना करीत आहोत. महाराजांनी महाराजांची प्रार्थना करताना या मूढ मुलाची माता म्हणते, देवा, आता असे करणे पुढील जन्मी मनुष्यपणे पूज्यमान पुत्र पावणे, जैसा पूज्य तू जगत्रायासी, पुढील जन्मी तुझ्यासारखा त्रिलोक्यसारखा पूज्य असा पुत्र होऊ द्या. यावर महाराजांनी तिला प्रदोषव्रत सांगितले आणि या व्रताच्या उज्जैनच्या राजाची कथा देखील सांगितली. दत्त महाराज म्हणाले, म्हणजे होणारच, शंकाच नको. पुढील अध्यायात श्रीपाद श्रीवल्लभ दत्त महाराज एक रजक नित्यवंदन करीत असे. एकदा नदीत क्रीडा करणाऱ्या राजाला पाहून या रजकाला वाटले, धन्य राजाचे जिने, ऐसे सौख्य भोगणे. मनातील ही सुप्त इच्छा ओळखून महाराजांनी त्याला राजयोगाचे वरदान दिले. आणखी वर विचारले की इही भोगीसी की पुढती? यावर तो रजक म्हणाला, अहो महाराज, आता वृद्धावस्था आली, तेव्हा पुढील जन्मी हे वैभव मिळाल्यास उत्तम. या रजकाला महाराजांच्या आशीर्वादाने पुढील जन्म राजाच्या अर्थात बिदर येथील यवन राजघराण्यात मिळाला. पुढचा जन्म कोणी पाहिला आहे हा प्रश्नच नाही. दत्त महाराज म्हणाले, म्हणजे होईलच. अत्याधिक श्रद्धा, श्रद्धा आणि विश्वास दोन्ही एकाच अर्थी आहेत. जिथे जिथे श्रद्धा तिथे प्रचिती हमखास आहे. श्री गुरुदेव दत्त. बघा, आपण म्हणतो पुढील जन्म होईल का? आता होईल अगर नाही होईल, म्हणजे महाराजांनी सांगितलं आहे ना म्हणल्यावर होईलच. बघा, आपण जे कर्म करतो त्याचे फळ आपल्याला भोगावेच लागते. या जन्मात भोगावे लागते. जर या जन्मात आपले भोगणे झाले नाही तर पुढील जन्मात आपल्याला नक्कीच ते भोगावे लागते. आणि आपण कर्म जर व्यवस्थित केले तर आपल्याला यात भोगणे म्हणजे आपल्याला आपले कर्म व्यवस्थित असतील तर आपल्याला यात पडताच येत नाही. बघा, महाराजांनी सांगितले आहे, तुम्ही जर कर्म व्यवस्थित केले तर तुम्हाला फळही तसेच मिळेल. गुरुचरित्र ग्रंथात खूप अशा छान महाराजांच्या लीला आहेत. तुम्ही एक वेळ नक्की ते पारायण करून बघा. गुरुचरित्र ग्रंथ खूप पवित्र आहे. ज्यावेळेस तुमचे सर्व रस्ते बंद झाले आहेत, कोणताही मार्ग तुम्हाला सापडत नाही, असं वाटतं आता की आता काही खरं नाही, त्यावेळेस शेवटचा पर्याय म्हणून तुम्ही गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण नक्की करून बघा. त्या दत्त महाराजांच्या खूप छान अशा लीला आहेत. बघा, आता त्या मुलाला त्याचे वडील विद्येत इतके संपन्न असताना सुद्धा त्याला त्यातले काहीच ज्ञान अवगत नव्हतं, म्हणून त्याचे वडील त्याला मारत होते. त्याची आई त्याला घेऊन आत्महत्या करायला गेल्यावर दत्त महाराजांनी त्याला त्या विद्येचं ज्ञान दिलं आणि मग तो त्यात निपुण झाला. पण तो शेवटचा पर्याय म्हणून ती आत्महत्या करायला गेली होती, पण तिथे दत्त महाराज भेटले आणि त्यांचं जीवन बदलून गेलं. त्यामुळे सर्वांनी गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण नक्की करून बघा. तर केलेली सेवा श्री स्वामी चरणार्पण वस्तू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.